पहलगाममध्ये भ्याड दहशतवादी हल्ला करणाऱ्या दहशतवाद्यांना जन्माची अद्दल घडवण्यासाठी भारत आता सज्ज झालाय. निष्पाप भारतीयांचा जीव घेणाऱ्या दहशतवाद्यांचा पुरता बिमोड करण्यासाठी भारताची राष्ट्रीय तपास संस्था म्हणजेच एन एन आय ए सरसावलेली आहे. भेकड दहशतवादी जिथं कुठे असतील तिथून त्यांना हुडकून काढून त्यांची नांगी एन आय ए आता ठेचली जाणार आहे. पाहूया.
दहशतवाद्यांना मदत करणाऱ्या गद्दारांचा शोध, पंधरा गद्दार एनआयएच्या रडारवर. गद्दारांची गचांडी वळणार, दहशतवाद ठेचून काढणार. पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यामागं एक मोठं षडयंत्र असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. दहशतवाद्यांना मदत करण्यासाठी एक यंत्रणाच कामाला लागल्याचं तपासात पुढे येऊ लागलंय. दहशतवाद्यांना मदत करण्यासाठी फिफ्टीन ओ जी डब्ल्यू ची मदत घेतल्याची माहिती समोर आली आहे. ओ जी डब्ल्यू म्हणजे ओव्हर ग्राउंड वर्कर्स, म्हणजे काश्मीरातील स्थानिक लोकांनी मदत केल्याचं सांगण्यात येतंय. एनआयएनं अशा पंधरा गद्दारांची यादी तयार केली आहे. हे पंधरा गद्दार फुटीरवादी पक्षांचे कार्यकर्ते आणि सामान्य काश्मीरी असल्याचं बोललं जातंय.
Underground workers do not declare that they are Pakistani sympathizers and they work totally, म्हणजे ते स्वतःला न डिक्लेअर करता छुप्या पद्धतीने काम करतात आणि सपोर्ट करतात. ओ जी डब्ल्यू जे आहेत हे पाकिस्तानी सिम्पथायझर असतात. ते openly they work in the political field. They are not actually normally ते फिजिकली आपली ॲक्टिव्हिटी दाखवत नाहीत.
दहशतवाद्यांना मदत करणारे हे गद्दार सामान्य काश्मीरींसारखे वावरतात. कधी ते फुटीरतावादी पक्षाचे कार्यकर्ते असतात तर कधी ते सामाजिक कार्यकर्ते म्हणून मिरवतात. दहशतवाद्यांसाठी हल्ल्याच्या ठिकाणची रेकी करणं, दहशतवाद्यांना रस्ते दाखवणं, दहशतवाद्यांची खाण्यापिण्याची व्यवस्था करणं, दहशतवाद्यांना वाहनं पुरवणं, लष्कर आणि पोलिसांच्या हालचालींची माहिती देणं, दहशतवाद्यांना लपण्यासाठी जागा उपलब्ध करून देणं अशी कामं हे ओव्हरग्राऊंड वर्कर्स करत असतात.
Overground workers generally they do not कॅ ते हत्यारं वगैरे वापरत नाहीत किंवा ते ॲक्च्युअल ॲक्शन्समध्ये भाग घेत नाहीत, पण ते अशी कामं करतात की रस्ते दाखवणं किंवा सेफ हाऊसेस त्यांना ज्या अन्नधान्य पुरवणं, जेवण पुरवणं किंवा लपण्यासाठी जागा पुरवून देणं आणि मुख्य म्हणजे रस्ते दाखवणं जंगलातून, ही कामं जी ओव्हरग्राऊंड वर्कर्स असतात ते करतात.
दहशतवाद्यांचे हे सहानुभूतीदार अनेक वेळा त्यांना थेट मदत करत असतात. दहशतवादी आणि लष्करी जवानांमध्ये जेव्हा चकमक सुरू असते त्यावेळी सामान्य लोकांना चिथावणी देऊन ते जमावाला चकमक स्थळी घेऊन येतात. प्रसंगी लष्कराच्या जवानांवर दगडफेकही केल्याची अनेक उदाहरणं आहेत.
समजा जेव्हा एखाद्या घरामध्ये टेररिस्ट अडकलेले आहेत आणि त्यांचं त्यांच्यावरती दोघांचा गोळीबार सुरू आहे, अशा परिस्थितीत पुष्कळदा अशा क्राऊडमध्ये ते येतात आणि मग सिव्हिलियन्सना इजा होऊ नये म्हणून ज्या आमच्या डिफेन्स फोर्सेसच्या ॲक्शन्स असतात त्या पुष्कळदा हॅम्पर होतात. हे सुद्धा हे ओव्हरग्राऊंड वर्कर्स करतात.
पहलगाम हल्ल्यावेळी तिथले दुकानदार आणि शाल विक्रेत्यांच्या भूमिका आणि हालचाली संशयास्पद वाटल्याचं काही पीडितांचं म्हणणं आहे. शिवाय तिथले काही घोडेवालेही दहशतवाद्यांसोबत असल्याची माहिती समोर आली आहे. एनआयए आता त्या ओएसजींना कठोरात कठोर शिक्षा होईल याची कलमं लावण्याच्या तयारीत आहे. गद्दारांना अद्दल घडवली तरच भविष्यात दहशतवाद्यांना मदत करण्याची हिंमत त्यांना होणार नाही. उर्वशी खोनासह ब्युरो रिपोर्ट, zee चोवीस तास, नवी दिल्ली.